Operation Sindoor अंतर्गत एअर स्ट्राईक झाली, त्यानंतर अनेक बातम्या आल्या, पत्रकार परिषद देखील झाली आणि या सगळ्यात एक नाव चर्चेत आलं ते म्हणजे Sophia Qureshi. ज्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर लेफ्टनंट कर्नल Sophia Qureshi Operation सिंदूरमध्ये सहभागी होत्या. त्यांचा जन्म 1981मध्ये गुजरातच्या वडोदरा येथे झाला असून त्यांनी बायोकेमिस्ट्रीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केले. उपलब्ध माहितीनुसार सोफिया यांच्या आजोबांनी काही वर्ष भारतीय सैन्यात धार्मिक शिक्षक म्हणूनही काम केले. सोफिया यांचं लग्न army officer major Tajuddin Qureshi यांच्याशी झालं आहे. सोफिया यांची 1999मध्ये भारतीय सैन्य दलात एंट्री झाली. त्यांनी चेन्नईच्या ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमधून प्रशिक्षण घेतले. यानंतर सोफिया यांना सैन्यात लेफ्टनंट म्हणून प्रमोशन मिळालं. 2006मध्ये त्यांनी काँगोमधील संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमेत लष्करी निरीक्षक म्हणून काम केले. 2010 पासून त्या शांतता मोहिमांमध्ये सहभागी आहेत. Sophia Qureshi यांना ऑफिसर कमांडिंग इन चीफकडून प्रशंसापत्र देखील मिळालं आहे. एक्सरसाइज फोर्स 18 या लष्करी सरावात सहभागी झालेल्या 18 तुकड्यांमध्ये लेफ्टनंट कर्नल Sophia Qureshi या एकमेव महिला अधिकारी होत्या. तसेच त्यांनी सैन्याच्या सिग्नल कोरमध्ये देखील अधिकारी म्हणून काम केलं आहे. तर तुम्हाला Sophia Qureshi यांच्याबद्दलची ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या ऑन Media च्या पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.